नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मंगळागौरीचे खेळ खेळल्याने काय फायदे होतात हे mangalagaur खेळणाऱ्या स्त्रियांकडून जाणून घेणार आहोत. खरं तर मंगळागौरीचे खेळ हे शरीराला फायदेशीर असतात, त्याच पद्धतीने ते मानसिकरित्या ही स्त्रियांना कणखर बनवतात. आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मंगळागौरीचे खेळ खेळल्यामुळे त्यांच्यात काय काय बदल झाले ते.
परंपरा mangalagaur ग्रुप हा असा आमचा ग्रुप आहे, ग्रुपचं नाव आहे. 3-4 वर्ष हा ग्रुप आमचा चालू आहे. आता 2 वर्ष झाले आम्ही सगळीकडे जाऊन मंगळागौरीचे खेळ खेळतो. सगळ्यांची आवड एकच असल्यामुळे सगळ्या आम्ही एकत्र जमलो त्या खेळासाठी आणि आता सगळीकडे जाऊन मंगळागौरीचे खेळ खेळतो आम्ही. आम्ही एके ठिकाणी जाऊन शिकलो हे सगळे खेळ आवड म्हणून अशाने. मग तिथे आमचं बॉन्डिंग झालं मैत्रिणींचं आणि मग आपण पण काहीतरी सुरू करावं, खेळ खेळावे हे असं त्या ह्याच्यातनं मग आम्ही सुरू केलं. बाकी मनोरंजन आमचंही होतं घरात, वेळ असतो भरपूर, मग त्या ह्याच्यातनं म्हणून आम्ही ते निर्माण केलं. बाकी काही नाही ग्रुप.
वास्तविक पाहता हे खेळ खेळताना एक शारीरिक शक्ती लागते, ती कशी तुमची डेव्हलप झाली आणि त्याच्यासाठी तुम्ही विशेष काही प्रयत्न केले का?
विशेष असे प्रयत्न काही केले नाहीत, पण तिथे आम्ही खेळल्यामुळे ते आम्हाला आता आम्हाला असं कळलं की आम्ही हे गेम खेळू शकतो त्या ह्याच्याने, म्हणजे लवचिकता किंवा काय जे आहे त्याच्यासाठी आधी आम्ही व्यायाम घेतोच, म्हणजे खेळ सुरू करायच्या आधी, आणि त्याच्याने मग ते हळूहळू डेव्हलप झालं. आमचा 14 जणींचा ग्रुप आहे आणि आता आम्ही एक नवीन वर्कशॉप घेऊन नवीन ग्रुप तयार केलाय, तोही असंच 12-13 जणींचा आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही 7 mangalagauri केल्या त्या एके ठिकाणी आणि आता आमच्या आहेच आहेत, चालू आहेत आता.
सगळ्यात तरुण आणि सगळ्यात वयोवृद्ध असा तुमच्याकडे मंगळागौरीमध्ये कोण आहे?
तरुण म्हणजे हीच आहे सिद्धी खरे म्हणून, आणि वयोवृद्ध म्हणजे जास्त वयोवृद्ध असं कोणीच नाहीये. त्या नवीन ग्रुपमध्ये आहेत, त्या 60 वर्षाच्या आहेत दोघी तिघी आहेत त्या.
त्यांचा अनुभव काय होता?
त्यांना तर छानच वाटलं एकदम आल्यानंतर इथे, आणि त्यांनाही आपणही खेळू शकतो हे त्यांना आत्मविश्वास आला त्यांचा त्याच्यात. आम्हाला तर ह्या खेळामुळे खूप आनंद मिळालाय. घरामध्ये जे काही कुठले स्ट्रेस असतात कुठले वेगवेगळे, ते ह्याच्यातनं पूर्णपणे आम्ही त्याच्यातनं बाहेर पडतो सगळ्याजणी, आणि एकत्र आल्यामुळे तेवढा आनंद तर निर्माण येतो, तसा होत असतो.
बऱ्याच वेळा घर आणि हा खेळ म्हणजे हे जे तुम्ही करताय सुरू आहे बॅलन्स हा कसं तुम्ही सांगता?
घरातलं सगळं लवकर आवरून आम्ही जी वेळ ठरवलेली असते तिथे वेळेत पोहोचायचा प्रयत्न करतो, कारण तीच जास्त आवड होती आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही तिथे घरातलं सगळं आवरून तिकडे जातो पहिल्यांदा.
सो नमस्कार, माझं नाव आहे सिद्धी खरे आणि मी एक डान्स टीचर आहे, सायकॉलॉजिस्ट पण आहे आणि मी या ग्रुपसोबत बेसिकली डान्स आणि याच्यासाठीच जोडले गेले. म्हणजे माझ्या काही ओळखीची लोक इथे होती आणि त्यांना असं एक्सपेक्टेड होतं की थोडंसं आधी वॉर्मअप व्हावं, कारण ऑफकोर्स त्यांचं प्रत्येकाचं एज वेगळं असल्यामुळे it was difficult for them की ते मॅनेज करू शकतील. त्यामुळे त्यांनी मला वॉर्मअपसाठी आणि बेसिकली स्ट्रेचिंगसाठी बोलवलेलं. तर मी त्यांच्यासोबत जोडले गेले आणि मग मला पण खूप इच्छा झाली की मी पण त्यांच्यासोबत करू शकले तर जमेल मला, आणि त्यांचं टायमिंग पण मला जुळत होतं. मग मी पण त्यांच्यासोबत जोडले गेले फॉर इव्हन खेळ. मग मी खेळ पण खेळायला लागले त्यांच्यासोबत आणि आता मी ऑलमोस्ट लाईक होस्टच केल्यासारखं करते. म्हणजे मला फारच जास्त आत्मविश्वास त्यातनं मिळतोय आणि ओव्हरऑल माझा पण स्ट्रेस बस्टर म्हणूनच it is helping me a lot. So me Gen Z असले तरी पण थोडंसं लाईक काठावरच जेनझी आहे, त्यामुळे मला तसं मी ओल्ड स्कूलच आहे. त्यामुळे मला हे सगळं ट्रेडिशन्स आणि हे खूप म्हणजे even in case of comparison jeans आणि साडीमध्ये I would prefer sari. So me old स्कूलच आहे, त्यामुळे मला प्रचंड ते सगळं आवडतं. आणि माझी आई स्वतः खूप जास्त ट्रेडिशन साईडला असल्यामुळे मला तेच संस्कार आहेत म्हणजे लहानपणीपासून, आणि सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहण्यात मला प्रचंड आवडतं. So in case of anything I would prefer की मी लोकांसोबत किती मिळून मिसळून राहते, असं म्हणून मला ते जमलं कदाचित.
तुमच्या आणि यांच्या वयात एक बराच फरक आहे.
या, ऑफकोर्स.
आणि मग अशा वेळी आपल्यापेक्षा मोठ्या लोकांना समजून सांगताना, त्यांच्याशी जुळवून घेताना तुम्हाला काही अवघड गेलं का किंवा काय चॅलेंजेस फेस झाले?
थोडं ते ऍडल्ट ब्रेन असल्यामुळे थोडा फरक आहे, पण मला सवय आहे कारण मी आठवीपासूनच क्लासेस घेते आणि मी सगळ्या वयोगटांच्या लोकांची घेते. सो लाईक लहान मुलांपासून मी लेडीज बॅच पण झुंबा क्लासेस वगैरे सगळं घेते. सो मला माहिती आहे समहाऊ त्यांना हँडल कसं करायचं. थोडंसं गोडीनी, थोडंसं चिडून केलेलं इथे पण मी. <laughs>
तुमचं स्वतःचा एक वेगळा वर्ग आहे, तुम्ही आहात. तर ती म्हणजे तुमचं स्वतःचं पर्सनल जे काम आहे ते आणि या समूहाचं ते कसं तुम्ही साधता?
Yeah, so it was pretty difficult कारण माझं थोडंसं वर्क फ्रॉम होम जॉब होता आणि अजून पण बाकी मी एक्झाम्स पण देत होते. 2-3 वेगळ्या फील्डमध्ये काम केल्यामुळे मला थोडंसं हेक्टिक होत होतं. पण ॲज I said की मला इकडे येऊन ते काही थकवा जाणवायचा नाही, कारण ते खेळ आणि ती गाणी आणि somehow those vibrations were like very different for me. आणि मला प्रचंड त्यांनी म्हणजे असं जाणवलं नाही. घरी जाऊन थोडं जाणवायचं की बाबा हात दुखतोय, पाय दुखतोय, पण होतं म्हणजे माझ्या वयाने पण मला साथ दिली असं मी म्हणेन. So it was helpful.
सो मला पण mangalagaur नक्की का करतात माहिती नव्हतं. जेव्हापासून मी या ग्रुपसोबत जोडली गेले मला कळालं, म्हणजे जुन्या काळात का करायचं आणि आता आपण का करतो, थोडंसं चेंजच झालेलं आहे. पण आता मला माझ्या पण फ्रेंड्सना माझ्यामुळे, आता मी आज जसं माझ्या काही मैत्रिणींना सांगितलं की मी मंगळागौरीला चालले, सो आता माझ्या थ्रू ते माउथ पब्लिसिटीनी बऱ्याच लोकांना कळते की हे काय असतं. सो मला ह्याच्यात खूप आनंद आहे की I am able to even like tell others, माझ्या जनरेशनच्या लोकांना की बाबा mangalagaur असं काही असतं आणि त्याचा काय फायदा आहे. आणि दुसरं म्हणजे आम्हाला खूप जास्त एक्सरसाइजच्या दृष्टीने पण खूप जास्त हेल्पफुल आहे, कारण आता आम्ही जिममध्ये जे स्क्वॉटिंग वगैरे करतो ते पण इथे खूप जास्त आहे. Even some kind of oblique exercises ते पण इथे आरामात होतं आणि आपल्याला जाणवत पण नाही की आपण एक्सरसाइज करतोय. सो ते खूप जास्त हेल्पफुल आहे फॉर आर जनरेशन बेसिकली, आणि हेल्पफुल आणि फन. थोडंसं काही गोष्टी चुकीच्या पुढे नेल्या गेल्या ना तर मग आमच्या जनरेशनची लोक असं म्हणतात की सगळंच चुकीचं आहे. तसं नसतं, म्हणजे त्याच्या मागचं science nobody is trying to even look at. म्हणजे काही गोष्टी आहेत ज्या खरंच खूप जास्त झाल्या होत्या, पण त्या ग्लॉरिफाय करून जे चांगलं होतं ते पण आता आमच्या जनरेशननी हा नको असं केलेलं आहे. पण आता ऍक्च्युली म्हणजे मी केल्यामुळे मला समजते की त्याच्यामागे ऍक्च्युली काय रिझन्स होती की ज्यांनी सुरू व्हायचं, म्हणजे सुरू केलं होतं. सगळ्या बायका एकसाथ येणं, चार नाती अजून जोडली जाणं, so that was a different thing. आणि त्याच्यामुळे खूप रियालिटी समजली rather than stereotypes. So basically मानसशास्त्र तर ऍज I said सगळीकडेच आहे, कारण माणूस आला की मानसशास्त्र आलं. पण सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे सगळ्या या बायका ज्या असतात त्या काही वर्किंग वुमन आहेत, काही हाऊसवाईफ्स आहेत, त्यांच्या प्रत्येकाचे जे स्ट्रेस असतात ते त्यांना जाणवतही नाहीत. आणि कधी कधी आपण म्हणतो ना सोमॅटो सेन्सरी ट्रान्सफॉर्मेशन होतं, कन्व्हर्जन होतं, ते पण समजत नाही, म्हणजे इस्पेशली वुमनला समजत नाही, कारण ते त्यांच्या मैत्रिणींसोबत बोलतात पण they don't know की आपल्या पोटात किंवा अजून कुठेतरी ते साठून राहतंय आपलं दुःख किंवा काहीतरी. पण ते इथे निघाल्यावरती थोडंसं स्ट्रेचिंग करून हे करून आपल्याला जाणवतं की बाबा इथे खूप, म्हणजे मे बी माझा लेफ्ट पाय खूप वीक आहे, राईट पाय खूप वीक आहे, आणि मग त्याच्यातनं त्यांना जाणवायला लागतं की ओके मे बी मी ह्याच्यावर स्ट्रेस जास्त देतेय. आणि ऍक्च्युली इन मानसशास्त्र म्हणजे in psychology it is like that की you are actually pressurising that body part a lot when you are actually stressed in your life. त्यामुळे मग त्या थ्रू त्यांना थोडंसं स्ट्रेस बस्टिंग, कारण मसल रिलॅक्सेशन पण खूप जास्त होतं when you actually do these exercises. So maybe in that sense मानसशास्त्र is going to help them a lot. आणि मी पण त्यांना सांगत असते की लाईक रिलॅक्स ब्रीदिंग. सो आम्ही सगळ्यात शेवटी ब्रीदिंग एक्सरसाइजेस करतो, आउम चॅन्टिंग करतो, सो त्यांनी खूप जास्त त्यांना हेल्प होते. <laughs>
माझं नाव तनुजा रोहन लिमये. मागच्या वर्षी आम्ही मंगळागौरीचा वर्कशॉप केलं आणि त्यानंतर असं वाटलं की ते कुठेतरी पुढे चालू राहावं यासाठी यावर्षी पण आपण पुन्हा जॉईन करावा एखादा ग्रुप, म्हणून आम्ही इथे जॉईन झालो आणि त्यासाठी आम्हाला ह्या सगळ्या तायांनी खूप सहकार्य आणि मार्गदर्शन केलं त्याचा, आणि ह्या सगळ्या कार्यक्रमातनं इथे येऊन खूप त्याचं चांगलं आता ते प्रस्तुत करताना जास्त मजा येईल असं वाटतंय. ऍक्च्युली कुठेतरी लहानपणापासून आई बरोबर जाताना वगैरे मंगळागौरीचे खेळ खेळायला बघितलेले होते, पण एवढे तितकेसे येत नव्हते ते. म्हणजे त्याच्यामध्ये खोलवर जाऊन थोडं शिकता येईल किंवा छान त्याच्यामध्ये काहीतरी करता येईल असं कुठेतरी वाटत होतं. आणि आता सध्या माझी दोन मुली आहेत मला, तर एक लहान आहे, त्यामुळे आता मी सध्या इतक्या जॉब धरलेला नाहीये. त्यामुळे असं वाटत होतं की काहीतरी बाहेर पडून करावं थोडं. एक महिनाभर असतं जनरली, 1.5 महिना, तर जाऊन भेटीगाठी होतात, जरा जाऊन आलं की छान वाटतं, म्हणून जॉईन केलं. आणि म्हणजे निघताना माझी लहान मुलगी तर मला सोडूनच जात नाही. आत्ताच इव्हन ती मागे लागलेलीच होती, आई मी येते मी येते करून. पण तेवढ्यापुरतं असं वाटतं निघताना की अरे कसं पटकन निघता येईल. पण इथे आल्यानंतर मग ते काहीच डोक्यात येत नाही, सगळं विसर पडतो आणि छान खेळ खेळले जातात आणि एकदम उत्साह जास्त येतो, फ्रेश वाटतं. तर या सगळ्या गोष्टी होतात. एक्सरसाइजचाच एक पॉइंट होता, तो व्हावा असं पण वाटत होतं, त्यामुळे पण दोन्ही कॉम्बिनेशन म्हणजे झालं. एकतर खेळ शिकता आले, तेच पुढे चालू पण राहिले आणि एक्सरसाइज पण होतोय. अशा सगळ्याच गोष्टींची सांगड इथे आल्यावर होतीये, त्यामुळे मग खास करून यावंसं वाटलं.
माझं नाव कीर्ती विरेश पिसाळ. जसं तनुजा म्हणली की आम्ही मागच्या वर्षी खास मंगळागौरीचे खेळ शिकलो आणि त्यात आम्हाला आवड निर्माण झाली. कुठेतरी असं वाटलं की जिमला जाण्यापेक्षा, योगाला जाण्यापेक्षा आपल्याला यातनं आपली एक्सरसाइज पण होईल आणि आपल्याला आपला आनंद पण आपल्याला द्विगुणित करता येईल. आणि आता बघायला गेलं तर म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही सहज असे एकत्र वाडा सिस्टीम होती. माझी बहीण पण आहे इथं केतकी, आम्ही सगळे असे एकत्र खेळायचो. म्हणजे नागपंचमी आली की एकत्र खेळायचो, भोंडला करायचो, खिरापती वगैरे आणायचो. आणि नंतर नंतर जसजसे मोठे होत गेलो तसं ही संस्कृती अशी खूप मागं पडल्यासारखी झाली. म्हणजे आम्ही जॉबला लागलो आणि मग हे सगळं विसरूनच गेलो. आणि जॉबला गेलं की सकाळी एकदा जॉबला गेलं की रात्रीच घरी. मग मधल्या या पिरियडमध्ये म्हणजे आम्हाला असं खूप नुसतं जायचं, जॉब करायचा, काम करायचं, घरी यायचं, घरातलं बघायचं, झालं, ह्याच्याशिवाय दुसरं काही आयुष्यच नाही. आणि मग त्यातला जो आनंद आमचा हरवत चालला होता. आणि आता म्हणजे माझा मुलगा आता 10वी 12वी झाला, त्याच्या निमित्ताने मी जॉब सोडला 1-2 वर्षापूर्वी. आणि मग मला ह्या मग घरात बसून करायचं काय, तर मग त्यावेळेस डोक्यात आलं की अरे आपले जे पूर्वी आपण ज्या गोष्टी मजेने करायचो, सहज केल्या जायच्या, त्याच गोष्टीमध्ये जर आपण पुढे गेलो आणि त्यातच आपली पुढे जाऊन आपण त्यात जर रमलो, आनंद हे केला तर खूप चांगलं होईल. म्हणजे आपली एक्सरसाइज होईल, आपल्या पुढच्या पिढीला यातलं नॉलेज मिळेल. मग म्हणून आम्ही मागच्या वर्षी वर्कशॉप जॉईन केला, आम्ही तिघी शिकलो. आणि मग यावर्षी आम्हाला आमच्या मैत्रिणी पण होत्याच या, मग त्यांना आम्हाला कळलं की तेही असे छान ग्रुप करून कार्यक्रम करतायत. मग आम्हालाही वाटलं की आपणही त्या कार्यक्रमात जर सहभागी झालो त्यांच्याबरोबर तर आपण म्हणजे आपल्यालाही त्यातला आनंद मिळेल. आणि माझा स्वभाव असा आहे की मला माणसं खूप लागतात. माझ्या भरपूर मैत्रिणी आहेत, माझ्या ऑफिसमधल्या वेगळ्या, शाळेतल्या वेगळ्या, कॉलेजमधल्या वेगळ्या, आणि सगळ्या माझ्या आत्तापर्यंत सगळ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आणि मला मैत्रिणी करायला खूप आवडतात. आणि या निमित्ताने माझ्या खूप सगळ्या छान मैत्रिणीही झाल्या. मधल्या काळात असं वाटतंय, पण आता पुन्हा नव्या पिढीला आपणच जर ह्यातनं चार ठिकाणी कार्यक्रम करून किंवा आता आजकाल तर कार्यक्रम आता भरपूर सारे वेज आहेत की आता युट्यूब आहे किंवा फेसबुक आहे, Instagram आहे, या आता ह्याच्यावर भरपूर सारे बऱ्याच ग्रुपचे कार्यक्रम येतात. तर त्या निमित्ताने आजची नवीन पिढी तर व्हॉट्सअप आणि ह्या गोष्टी सगळ्याच वापरते. त्यातनं त्यांना कळतं की अरे हे कुठेतरी ते नव्याने खेळ खेळतात, पण हा जो खेळ आहे तो किती परंपरापासून चालत आलेला आहे हेही त्यांना कळलं पाहिजे ना. तर ते त्यांना या गोष्टींवरनं कळतं. म्हणजे आता आजकाल या मुलांना एवढे डीप माहित नाहीयेत की बाबा काय असतं mangalagaur, काय नाहीये, काय काय त्यात खेळ असतात. आजकाल तसे एडिट पण केले गेले आहेत खेळ, म्हणजे जे पूर्वी खेळत होते त्यामध्ये थोडं त्यांचे चेंजेस पण झालेले आहेत, पण मग ते चेंजेस चांगले पण आहेत आणि ते चेंजेस वेगळे पण आहेत. म्हणजे त्यात चेंजेस करून त्यांना आवडतात पण आणि पूर्वीचे पण काय होते तेही त्यांना कळतंय.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती आम्ही आपल्यासमोर सादर करत असतो. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.